हॅलो, आज मी काय बनवते तुम्हाला दाखवते. तेल घेतलेत आणि जेवढे काही खडे मसाले आहेत ते मी सगळे टाकलेत. इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत, उभे उभे चिरून टाकलेत. आणि ही पेस्ट आहे आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची, ती मोठा चमचा टाकला. एक टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो मस्त मऊ करून घेते आणि त्याच्यामध्ये मी मसाले टाकते, तिखट, मीठ, हळद आणि गरम मसाला. अगदी सिंपल मसाले टाकलेत. छान तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घेते आणि आता टाकते मी कोळंबी. कोळंबीला मी मीठ थोडंसं आणि हळद लावून ठेवली होती आणि ती फ्रीजमध्ये ठेवली होती, त्याच्यामुळे थोडेसे त्याच्या थंड वाफा आल्या. आणि त्याच्यानंतर तेल सुटेपर्यंत छान परतवून घेते आणि मग त्याच्यामध्ये एक छोटी वाटी मी तांदूळ टाकते. हे मी भिजवून ठेवले होते 10-15 मिनटं वगैरे. आणि तांदूळ टाकल्यानंतर पण मी व्यवस्थित मिक्स करून घेते तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये मी थोडं जास्त पाणी टाकणार आहे आणि मस्त 2 शिट्ट्या काढून आपला भात, kolmbi bhat तयार आहे. अगदी झटपट आणि सोपी आणि मस्त लागणारी रेसिपी तयार आहे.